mahayuti मध्ये नव्या उदयाचे विरोधकांकडून आता संकेत देण्यात आले. शिंदेंची गरज संपली, आता नवा उदय होईल असं congress नेते विजय वडेट्टीवार यांनी म्हटलंय. uday samant यांच्यासोबत 20 आमदार संजय राऊतांनी हे वक्तव्य केलेलं आहे. तर पालकमंत्र्यांच्या नियुक्त्यांवरून उपमुख्यमंत्री eknath shinde ही नाराजीची चर्चा आहे. तर पालकमंत्र्यांच्या घोषणेनंतर eknath shinde हे अचानक दरेगावी रवाना झालेत. अपेक्षित पालकमंत्रीपद न मिळाल्याने आता शिंदे नाराज असल्याची चर्चा आहे. तर ते आपल्या मूळ गावी दरे या ठिकाणी दाखल झालेत. तर रायगड आणि नाशिकमधील वाद देखील समोर आला आहे. रायगडमध्ये भरत गोगावले यांच्या समर्थकांचा त्या ठिकाणच्या पालकमंत्री असण्या आदिती तटकरे यांना विरोध आहे. तर नाशिकमध्येही दादा भुसे यांचा गिरीश महाजनांना विरोध आहे. त्यामुळे पालकमंत्र्यांच्या या जाहीर झालेल्या यादीनंतर eknath shinde नाराज असल्याची चर्चा आहे. त्यातच विरोधकांच्या माध्यमातून आता नवा उदय होईल अशा प्रकारचे संकेत देण्यात आले.
शिंदे साहेबांची गरज संपली का आणि त्यांना कदाचित ते बाजूला व्हावेत. आणि मला भीती वाटते, मी एक पुन्हा पुढचं स्टेटमेंट करतोय की आता उद्धवजींना संपवून शिंदेजींना आणलं, शिंदेजींना संपवून उद्या नवीन एक उदय पुढे येईल. तो उदय कुठला असेल त्याला पुढे आणण्याचा प्रयत्न होईल. ही सुद्धा स्थिती महाराष्ट्रात येईल शिवसेनेच्या बाबतीत.
uday samant म्हणायचंय का तुम्हाला?
मला वाटतं की उद्याचा शिवसेनेचा नवा उदय तिसरा तो तुम्हाला दिसेल, ही शक्यता सुद्धा नाकारता येत नाही.
uday सामंतांचं नाव घ्या, डावोसला घेऊन गेले.
त्यांना समोर केलं जाईल.
uday samant ह्यांच्याबरोबर माझ्या माहितीप्रमाणे 20 आमदार आहेत. 20 ही माझी माहिती आहे. 20 आमदार आहेत. जेव्हा eknath shinde रुसले होते सरकार स्थापन करताना मुख्यमंत्री पदासाठी, तेव्हाच हा उदय होणार होता, तेव्हाच हा उदय करण्याचं निश्चित झालं होतं. पण eknath shinde सावध झाले आणि झाकली मूठ 1.25 लाखाची ठेवली. हे सगळे पक्ष फोडतील महाराष्ट्रात, शिंदे गटही फोडतील, अजित पवार गटही फोडतील. फोडाफोडी हेच त्यांचं जीवन आहे आणि राजकारण आहे.